स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
परत टाईट करून परत करायला लावा.
मग आता तुम्ही फोन केले, त्यांच्यासमोर बोलले ते मला ऐकतील.
मला माहित नाही, माझ्या तुमच्या माझ्या ना माझा फोन आला तेव्हा तुम्ही आता ऐकत नाही तर तुम्ही पैसे द्यायला लावा, एवढं सांगा.
जसे बीडमध्ये कोण वाल्मिक कराड आहेत, ते आपल्या इथे सुद्धा वाल्मिक कराड आपण शोधून काढू.
Sudhakar ghare यांच्या पत्रकार परिषदेमुळे आता कर्जत खालापूर मतदारसंघाचं राजकारण चांगलंच पेटण्याची चिन्ह आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचा अलिबाग येथील क्रिकेट सामन्याप्रसंगी कार्यक्रमातील औरंगजेबबाबत केलेल्या विधानाचा व्हिडिओ लावत थोरवे यांचा निषेध नोंदवला. तसेच परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या वक्तव्यावरून त्यांच्या निलंबनाची मागणी करत प्रांत अधिकारी आणि पोलीस विभागाला निवेदन दिलंय.
आपले लोकप्रतिनिधी परवा मला वाटतं अलिबागला काहीतरी क्रिकेटच्या मॅचेस होत्या, तिथे अति उत्साहामध्ये भाषण करत होते. कोणाला इतिहासाचा बद्दल किती माहिती आहे? मी तर सर्व जनतेला आवाहन करेल, आपल्याला जर इतिहास माहिती नसेल तर आपण इतिहासावर न बोललेलं कधीही चांगलं, परंतु आपली अर्धवट माहिती कुठेतरी आपल्या अक्कल लोकांना पोचवायची अशा पद्धतीने त्यांनी त्या दिवशी वक्तव्य केलं. या भाषणात त्यांनी असं म्हटलं की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत जे कृत्य केलं ते आजच्या युवकांना स्फूर्ती देणारं कृत्य आहे. या त्यांच्या वक्तव्याला मी जाहीरपणे त्यांचा निषेध करतो.
आपण सगळ्यांना माहिती, छावा चित्रपट आपण साऱ्यांनी पाहिला असेल. संभाजी महाराजांचे झालेले आपण त्या ठिकाणी जे काय औरंगजेबाने संभाजी महाराजांच्या बाबतीत जे कृत्य केलं तेही आजच्या युवकांना स्फूर्ती देणार आहे.
त्याचबरोबर घारे यांनी आज पत्रकार परिषदेत आमदार महेंद्र थोरवे यांनी पोलीस कर्मचाऱ्याला केलेला फोन कॉल रेकॉर्डिंग देखील सादर केला. कर्जतची परिस्थिती ही बीड आणि बिहारपेक्षाही वाईट होत असून लवकरच कर्जतच्या आकाचा पर्दाफाश करणार असल्याचं घारे यांनी म्हटलंय. तसंच पळसदरी महिला मृत्यू प्रकरण आणि इतर कारनामे करणाऱ्या आकाचे 8 दिवसात पुरावे सादर करणार म्हणून त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत.
दरम्यान कर्जत पनवेल नवीन रेल्वे कॉरिडॉर स्थानकाला हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांचं नाव देण्यात यावं म्हणून केंद्र आणि राज्य शासनाकडे केलेल्या मागणीसंदर्भात आज घारे यांनी पत्रकार परिषद घेतली होती. या दरम्यान ते बोलत होते. यावेळी परिवर्तन विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी देखील उपस्थित होते.
मागच्या काळामध्ये आपल्याकडे अनेक प्रोजेक्ट येतात, त्या प्रोजेक्टमध्ये कोणालाही विश्वासात न घेता दमदाटी करायची, फक्त शिंदे गटाच्या लोकांना काम द्यायचं, बाकी लोकांच्यावर त्रास द्यायचा. त्यामध्ये गोदरेजचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये कल्पतरूचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये टेंबरेला आल्याला तुमचा लोखंडवाल्याचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये मी तर तुम्हाला सांगेल त्या कल्पतरूच्या प्रोजेक्टमध्ये गावातला विहिरीचा रस्ता बंद केलाय, गावातला मला वाटतंय वरनाईचं मंदिर आहे तो मंदिराचा रस्ता बंद केलाय. जिल्हा परिषदनी बांधलेली जी व्यायामशाळा होती तिथं कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता ती व्यायामशाळा मुळातून मोडून टाकलेली आहे, तोडून टाकलेली आहे. हे सर्व आपण पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सर्वांनी पाहिलेले आहे. असा अन्याय अत्याचार आपण सगळ्यांनीच बघितला आहे. शेतकऱ्यांच्या होणारे अत्याचार तुम्ही बघितले असतील. मधल्या काळामध्ये वेगवेगळे उपोषण झाले, त्याच्यावर तुम्ही सुद्धा सर्वजण हजर होतात. त्याच पद्धतीने आमचा लोखंडवाला कॉम्प्लेक्सचा लोखंडवाल्याने काहीतरी टेंबरेला जागा घेतले, त्यामध्ये जिल्हा परिषदेचे रस्ते होते, ते रस्ते सुद्धा डायरेक्ट तोडून ती जागा आतमध्ये घेतले. त्यामध्ये बरेच शेतकरी आतमध्ये आहेत, त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा रस्ता द्यायचा नाही, फक्त यांनी हुकुमशाही करायची. ह्याच्या पाठीमागचा जो हक्क आहे तो हक्क त्या लोकांना पाठीशी घालून आणि आपल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने त्रास देण्याचं काम करतायत. पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला सगळ्याच गोष्टी सांगणार, मी तुम्हाला उदाहरण म्हणून एक गोष्ट आजच दाखवतो. पोलिसांच्या सुद्धा कसा दबाव आहे, पोलीस
तो गुप्तांचा विषय त्यांची गुप्तांकडनं बरोबर आहे.
जी.
त्यांच्याकडनं फक्त व्हेरीफाय करून पैसे कसे काढता येतील ते बघा.
कुठले सर? ते आपल्याकडे दोन माणसं आले ना, दोन माणसं आले ना आपल्याकडं.
हा हा
तर मग तो विषय सोडून दिला मी. साडे सरकडे तो विषय.
हा.
नदीमचा मला फोन आलेला, तर म्हटलं ठीक आहे, ते आमदाराशी बोललेत म्हटलं, साहेबांशी, देतील म्हटले पैसे.
आणि आता ते गुप्ता माझ्याकडे आले, त्यांनी ते फ्रॉड केलेलंच आहे 100%.
जी जी जी. हो हो हो, बरोबर आहे.
हा, तर ते मग त्या पद्धतीने ते पैसे कसे त्यांना त्यांच्याकडनं घेता येतील ते प्रेशर देऊन करावं लागेल.
ते त्यांना सांगितलं मी की इकडे या समोर, तर ते आपल्याकडे गेले बंगल्यावर.
नाही, हरकत नाही, थोडं टाईट करून परत करायला लावा.
हा, मग आता तुम्ही फोन केले, त्यांच्या समोर बोलले, ते मला ऐकतील.
मग तुम्ही माझ्या तुमच्या माझ्या ठेवा ना, माझा फोन आला तेव्हा तुम्ही आता ऐकत नाही तर तुम्ही पैसे द्यायला लावा, एवढं सांगा. मी बोलले बोलणार.
चालतं मग आता काहीतरी शाळा करावी लागेल. ठीक आहे, मी बोलतो सरांशी. ओके.
असे बरेच विषय मी तुम्हाला या ठिकाणी दाखवीन. आम्ही 2019 पासून ज्या ज्या गोष्टीमध्ये आम्ही सर्व सहन करतोय ते यापुढे सहन होणार नाही. मी पूर्ण कर्जत खालापूरमधील जे सर्व इन्व्हेस्टर असतील, सर्व शेतकरी असतील, या शेतकऱ्यांना आणि सर्व ज्यांचे नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्या मतदारसंघामध्ये येतात त्यांच्याकडे जर कुठं असं वेगळ्या पद्धतीने खंडणी मागणार असेल आणि आपल्या लोकांना त्रास देणार असेल तर मी त्यांना जी लागेल ती मदत आपण करू. आणि जसं बीडला चाललंय, जसे बीडमध्ये कोण वाल्मिक कराड आहेत ते आपल्या इथे सुद्धा वाल्मिक कराड आपण शोधून काढू, त्यांना सुद्धा पुढच्या काळामध्ये जेलमध्ये टाकवण्याचं काम करू. अगदी 10 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला एक चांगली पत्रकार परिषद घेऊन जो पोलखोल आहे, कोणाच्या नावावर किती जागा आहे, कोणाच्या नावावर किती कोटीची प्रॉपर्टी आहे, ही सगळी तुम्हाला दाखवीन.
एकूणच बोलताना घारे यांनी कर्जत हे बिहार वाल्मिक कराड सारखेच झाले असल्याचा गंभीर आरोप करत असताना आमदार महेंद्र थोरवे यांचे काळे कारनामे उघड करण्याची तयारी दाखवली असली तरी थोरवे यावर आता काय पलटवार करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.